मंदिर आहे त्याचं पावित्र्य राखलं जावं अशी आमची अपेक्षा आहे.
म्हणजे आपली संस्कृती आपण जपली पाहिजे.
प्रत्येक मंदिरामध्ये असला पाहिजे.
नियम लावून नुसतं नियमांचं पालन करण्यापेक्षा स्वतःला कळायला पाहिजे आपण मंदिरात का जातो.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमतमध्ये. आपण पाहिलंय मुंबईमधील सिद्धिविनायक या मंदिरामध्ये आहे जे आता कपड्यांच्या संदर्भात काही नियमावली जाहीर करण्यात आली. यामध्ये आपण पाहतोय की छोटे कपडे असतील म्हणजे तोटके कपडे असतील किंवा फाटलेल्या जीन्स असतील याला बंदी घालण्यात आलेली आहे. व्यवस्थित पेहराव करून आहे जे दर्शनासाठी भक्तांनी यावं असं ते तेथील समितीने आवाहन केलंय. आणि त्याच विषयी आपण कोल्हापुरातील ह्या सगळ्या माझ्यासोबत युवती महिला वर्ग आहे त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. त्यांना हा जो आदेश काढण्यात आला, नियम काढण्यात आला त्याबाबत काय वाटते, काय सांगाल ताई, कसं बघताय या आदेशाकडे? dress code खूप महत्वाचा वाटतो का दर्शन घेताना, देवाचं दर्शन घेण्यासाठी जाताना?
तसं बघायला गेलं तर देवाचं दर्शन घेताना कोणताही dress code नसावा, पण मंदिर आहे त्याचं पावित्र्य राखलं जावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि dress code हा लावला जातोय कारण देव हा पवित्र आहे, मंदिर पवित्र आहे. आपण पवित्र मनाने गेलो तर दर्शनही तसंच होतं, कारण बघण्याचा नजरा आपण नाही झाकू शकत, बरोबर आहे ना? त्यामुळं dress code मी तरी मान्य करते की प्रत्येक मंदिरामध्ये असला पाहिजे. असं नाही की फक्त बालाजी असेल, तिरुपती, महालक्ष्मी, इव्हन कोल्हापूरमध्ये पण तसं हे करावं. आणि आता सिद्धिविनायकला झालं तर मी याचं स्वागत करते.
कोल्हापूरमध्ये एक महत्त्वाचं मंदिर आहे म्हणजे 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेलं अंबाबाई मंदिर. या मंदिरामध्ये देखील अनेक पर्यटक येतात, महिला भाविक येतात. या ठिकाणी येताना महिला भाविक आहेत जे योग्य पद्धतीने कपडे परिधान करतात. मात्र सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्या निर्णयाकडे कोल्हापूरच्या युवती कसं पाहतायत त्यांच्याकडनं जाणून.
खरं तर dress code हा केलाच पाहिजे, कारण की आपण मंदिरामध्ये जाणार म्हटल्यावर आपल्याला एक पारंपरिक पोशाख म्हणजे आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. त्यामुळे आपण कोणताही ड्रेस घालून जाणं हे काय बरोबर दिसणार पण नाही आणि लोक पण बोलतातच की हे दिसताना बरोबर दिसतच नाही. त्यामुळे आपण dress code हा फिक्स केलाच पाहिजे.
तू काय सांगशील, तुला काय वाटतं, कशा पद्धतीने मंदिरात जाताना कपडे परिधान करणं गरजेचं आहे?
निदान क्रॉप टॉप जे आपलं हे जीन्स टॉप ते न घालता आपलं पारंपरिक जे चुडीदार म्हणा, साडी म्हणा, ते घालूनच त्यांनी जावं.
आज आपण पाहतो की लहानांपासून मोठ्यांपर्यंत आहेत जे महिला वर्ग जीन्स घालतात, त्याचबरोबर पुरुषांमध्ये देखील वेगवेगळ्या पद्धती स्टाईलमध्ये कुठेतरी कट्स असलेल्या जीन्स परिधान केलेला आपण पाहतो आणि ह्या सगळ्यालाच कुठेतरी बंदी आणण्यात येते. आणि देवस्थानांमध्ये कोकणामध्ये अनेक मंदिरांमध्ये अशा पद्धतीने आहे नियम घालण्यात आला. आता सिद्धिविनायक मंदिराने हा नियम काढलेला आहे, कसं बघते याकडे?
हा जो नियम आहे सेम असाच नियम आदमापूरच्या बाळूमामांच्या मंदिरात आहे, जिथं शॉर्ट्स घालायला मुलांना इव्हन मुलींना दोघांना सुद्धा शॉर्ट्स वगैरे घालायला कंपल्शन म्हणजे घालायचंच नाही म्हणून सांगितलं त्यांना. तसाच सेम नियम प्रत्येक मंदिरात लागू झाला पाहिजे, कारण आपण मंदिरात जातोय कशासाठी हे घालून जाणाऱ्याला कळायला पाहिजे. नियम लावून नुसतं नियमांचं पालन करण्यापेक्षा स्वतःला कळायला पाहिजे आपण मंदिरात का जातोय. त्यामुळे हा नियम लावला तर प्रत्येकाला कळेल मंदिरात गेलं कशासाठी पाहिजे आणि आपण कशा पद्धतीने जायला पाहिजे.
तू काय सांगशील, काय वाटतं तुला? आपण अंबाबाई मंदिरामध्ये जातो, त्याचबरोबर आता सिद्धिविनायक मंदिरामध्ये असा नियम लावला. अंबाबाई मंदिरामध्ये येताना अनेक महिला भाविक आहेत ज्या छानपैकी साडी परिधान करून येतात, पंजाबी ड्रेस परिधान करून येतात.
छान छान वाटतं. असंच इथून पुढे हे झालं.
नक्कीच आपण कोल्हापुरातल्या महिला आहेत, युवती आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेतलं की कशा पद्धतीने धार्मिक जी देवस्थानं, धार्मिक स्थळं आहेत त्या ठिकाणी जाताना आपले कपडे आहेत कशा पद्धतीने त्यांनी परिधान केले पाहिजे आणि काय त्यांचा पेहराव असावा, यावरतीच आपण या सगळ्यांची मतं जाणून घेतली. तुमचं मत काय आहे या विषयावरती आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याबरोबरच मी येथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.